Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Osteoporosis. Osteoporosisच्या मराठीत अर्थ अस्थि सुषिरता, अस्थि शैथिल्य किंवा कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होणारा हाडाचा ठिसूळपणा होत आहे. Osteoporosisला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Osteoporosis mainly affects older women. दुसरा वाक्य आहे, Many people who don't know that they are suffering from osteoporosis. तिसरा वाक्य आहे, There are no other comparable studies in the prevention of secondary osteoporosis. चौथा वाक्य आहे, Toning exercises also help protect against the brittle bone disease osteoporosis. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.